नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ BHARAT NEWS FORTY FOUR, बातमी तीही बिनधास्त.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बाराशे तरुणांना जर्मनीमध्ये रोजगार मिळणार म्हणून विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीमध्ये केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि या जिल्ह्याचे एक मंत्री दीपक केसरकर यांनी घोषणा केली होती आणि त्या घोषणेप्रमाणे ब्याण्णव तरुणांना जे डिप्लोमा इंजिनियर आहेत, इंजि डिग्री झालेले इंजिनियर आहेत आणि काही I T असेल अशा ब्याण्णव आणि नर्सिंग अशा ब्याण्णव तरुणांना जर्मनीमध्ये नोकरीची ऑफर लेटर देण्यात आली आणि त्याचा कार्यक्रम ऑक्टोबरमध्ये झालेला, त्याची बातमी आपण या ठिकाणी बघितला असाल. आणि हा कार्यक्रम शासनाच्या योजनेमार्फत म्हणजे त्या योजनेमार्फत ज्या उद्घाटन होतं त्यामुळे राज्य देशाचे पंतप्रधान राज नरेंद्र साहेब मोदी आणि एकनाथ शिंदे साहेब यांचा फोटो होता आणि हा कार्यक्रम शासकीय कार्यक्रम इथल्या डाएट म्हणजे प्रशिक्षण संस्था आहे शासनाची आणि त्याचे या या विभागाचे प्राचार्य राजेंद्र कांबळे यांनी हा कार्यक्रम सावंतवाडी येथे आयोजित केला होता. आणि त्यानंतर या विद्यार्थ्यांची गेले वर्षभर हेळसांड होते आहे. खरं तर वर्षभरापूर्वी हे ब्याण्णव विद्यार्थी आज जवळजवळ तीस चाळीस विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही सतीश सावंत आणि मी जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलो होतो आणि यापैकी ब्याण्णव विद्यार्थ्यांनी आपली नोकरी होती ती नोकरी सोडून, म्हणजे कोण ग्रॅज्युएट इंजिनियर डिग्री झालेले होते, कोण डिप्लोमा झालेले होते, कोल्हापूरला, मुंबईला किंवा इथे स्थानिक भागात नोकरीला होते आणि ते गेले वर्षभर विना नोकरी वापरून या ठिकाणी या फसव्या योजनेमुळे आज खितपत पडलेले आहेत. तर मा आम्ही यामध्ये कुठलंही राजकारण आणणार नाही, परंतु निवडणुकीपुरते लोकांना हे जर्मनीत पाठवणार म्हणून आश्वासन तुम्ही दिलात राणे आणि केसरकरांनी, परंतु आज त्या विद्यार्थ्यांना खरं तर त्या विद्यार्थ्यांना सुद्धा आज पुन्हा आपण एकदा बोलवा, कारण ते दोन तीनदा आपल्याला भेटायला आले तर त्यावेळी त्यांना दोघांनी त्यांना नाकारलं, परंतु अजूनही वेळ गेली नाही. तुम्ही या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना काय अडचणी असतील त्या दूर करून त्यांना जर्मनीला पाठवा एवढीच आमची अपेक्षा आहे. त्याच्यापेक्षा हा कोऑर्डिनेटर म्हणून एक माणूस नेमला होता, हा कोऑर्डिनेटर बांधा ते चांदा योजनेमध्ये वारंवार हस्तक्षेप करत होता, ओंकार तलवडे म्हणून आणि कलवडे म्हणून. आणि या ओंकार कलवडेने त्यावेळी जर्मनीची ऑफर लेटर, या सगळ्या ब्याण्णव विद्यार्थ्यांकडे ऑफर लेटर आहेत, परंतु ती ऑफर लेटर बोगस आहेत, म्हणजे शासनाची योजना आणि त्या योजनेमध्ये ओंकार कलवडेच्या शासनाची बोगस योजना, बोगस ऑफर लेटर जर्मनीची दिलेली आहे, म्हणजे किती फसवणूक ती बघा. आणि त्याच ओंकार तलवडेला बांधा ते चांदा जी रत्न जी योजना नंतर रत्न सिंधुरत्न म्हणून झाली, त्या योजनेचं पंधरा कोटीचं काम मला इंजिनियर हाच फ्रॉड माणूस या ठिकाणी नेमलेला आहे. आम्ही कलेक्टरांना आज भेटलो, जिल्हाधिकारी सुद्धा हे सगळ्या प्रकरण व्यवस्थित ऐकून समजून घेतलं आणि येणाऱ्या आठ दिवसामध्ये आम्हाला ह्या योजनेबद्दल पुढचा हे करतो म्हणून सांगितलं. जर ही योजनेबद्दल जर या विद्यार्थ्यांना जर्मनीला नेलं नाही तर आम्ही तीव्र स्वरूपात या विद्यार्थ्यांना आणि जे बाराशे विद्यार्थी आज म्हणजे बाराशे विद्यार्थ्यांनी अर्ज भरले होते त्यांना अजून काही म्हणजे ब्याण्णव सिलेक्ट हां त्यांना ऑफर लेटर होणे ते सिलेक्ट झाले नव्हते असं त्यांनी सांगितलं.
कोणतेच ऑफर लेटर नाही.
परंतु या ब्याण्णव विद्यार्थ्यांनी गेले वर्षभर जो काही त्रास घेतला त्याच्याविरोधात जर त्यांना न्याय मिळाला नाही तर आम्ही तीव्र असं आंदोलन करू. त्याचबरोबर जो ओंकार हे आहेत त्यांनी ह्या विद्यार्थ्यांना मुंबईत राहायला सांगितलं, त्यांना पासपोर्टचा खर्च ह्याचा खर्च असं जवळ प्रत्येक विद्यार्थ्याचं लाखभर रुपये नुकसान झालं आहे आणि त्यामुळे त्याच्या विरोधात सुद्धा आम्ही येणाऱ्या आठ दिवसामध्ये पोलीस स्टेशनला लेखी तक्रार या ठिकाणी देणार आहोत आणि अशा फ्रॉड माणसाकडे ती जी रत्नसिंधू योजना ती काढून घ्यावी अशी पण आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पत्राद्वारे विनंती करणार आहोत.
ठीक आहे.
आम्हाला पंधरा तारखेला पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला ऑफर लेटर आम्हाला जर्मनीला घेऊन जाणार म्हणून सांगितलं होतं. हे आम्हाला ऑक्टोबरमध्ये ऑफर लेटर आम्हाला देण्यात आली. जेव्हा आचारसंहितेच्या आदल्या दिवशी आम्हाला ही ऑफर लेटर देण्यात आली आणि आम्हाला सांगितलं की जानेवारी दो पंधरा पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला तुम्ही जर्मनीमध्ये असणार असं सांगण्यात आलं होतं. पण अद्यापही आम्ही इथेच आहोत आणि आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय तर आम्हाला त्याचा पाठपुरावा होत नाहीये. आणि जो कोण मध्यस्थी माणूस नेमला होता ओंकार, आम्हाला सांगण्यात आलं की ओंकार कवडे मध्यस्थी माणूस नेमलेला आहे, त्या मध्यस्थी माणसाकडे सगळं आहे म्हणून, पण तो मध्यस्थी माणूस आता आमचे फोन उचलत नाहीये. आणि आम्हाला त्यांनी सांगितलं होतं की कोऑर्डिनेटर नेमले होते आम्हाला, तर आम्हाला सांगितलं होतं मुंबईला तुम्ही या, मुंबईमध्ये राहा, विजाचा जो काय खर्च होईल तो तुम्ही विजाचा खर्च करा आणि तो खर्च तुम्हाला परत देण्यात येईल. तसा आमचा चाळीस हजार खर्च झालेला आहे दोघांचा मिळून, तो अद्याप आम्हाला त्या त्या माणसाने आम्हाला दिलेला नाहीये.
आर्थिक फसवणूक झाली आहे का?
आर्थिक फसवणूक झालेली आहे आमची.
गुन्हा दाखल करण्याचे काय प्रयत्न?
हा, तर जसे वैभव नाईक साहेब बोलले तशा प्रकारे आम्ही ऍक्शन घेऊ.
आपलं नाव आणि आपल्याला कोणत्या नोकरीसाठी ऑफर लेटर आलं होतं?
मी इंजि ऑटोमोबाईल इंजिनियरसाठी, माझं नाव परीक्षित देसाई, माझ्या ऑटोमोबाईल इंजिनियरसाठी माझा ऑफर लेटर आलं होतं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा Bharat news forty four. सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.